नमस्कार. ST Scheduled Tribe Validity Certificate काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि SC STसाठी कोणता पुरावा त्या ठिकाणी 1950चा पुरावा जोडायचा आहे, नसेल तर काय जोडायचं आहे त्याच्यासोबत, हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करायला, प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहेत आणि काही राज्यामध्ये वेगळी थोडी प्रोसेस असेल, तर आपण फक्त महाराष्ट्र राज्यासाठी काय प्रोसेस असेल, तर सुरुवातीमध्ये जो कॅन्डिडेट आहे, त्याचा अर्जदार आहे, त्याचं कास्ट सर्टिफिकेट जोडायचं आहे ॲप्लिकेशनसोबत. तर बघा, ही प्रोसेस आहे कास्ट व्हॅलिडिटीसाठी. ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलअप करावं लागतं. तर मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले या चॅनलवरती, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता चॅनल सबस्क्राईब करून आणि ऑनलाईन कसं फिलअप करायचं. तर मी डॉक्युमेंटसाठी हा व्हिडिओ तयार करतो आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे, तर सुरुवातीमध्ये आपल्याला जोडायचं आहे कास्ट सर्टिफिकेट, तहसील किंवा सक्षम प्राधिकाऱ्याकडून मिळालेला कास्ट सर्टिफिकेट, सब डिव्हिजन. नंतर आपलं सेकंड डॉक्युमेंट काय असेल? डोमासाईल. हे डोमासाईल काय असतं? डोमासाईल हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे असं त्या ठिकाणीच ठरवलं जातं. त्याच्यामुळे डोमासाईल तुम्हाला जोडावं लागेल आणि नॅशनॅलिटी ऑब्लिकमध्ये असेल तर नॅशनॅलिटीसुद्धा तुम्हाला जोडायचं आहे अर्जासोबत. नंतर आपल्याला जर डोमासाईल आणि सर्टिफिकेट आपल्याला आपण जोडतोय, तर आपल्याला त्या ठिकाणी आणखी दोन डॉक्युमेंट लागेल. जन्मदाखला, महाराष्ट्राचं जन्मदाखला किंवा वास्तव्याचे पुरावा तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. तुमचं डेथ सर्टिफिकेट कसे, सॉरी, बर्थ सर्टिफिकेट कसे काढायचं, तर ऑनलाईन कसे काढायचं, कुठे कुठे जाऊन रजिस्ट्रेशन करायचं, ते सर्व डिटेल मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले. तर जन्माचा दाखला तुम्ही या ठिकाणी जोडायचं आहे. नंतर आपल्याला हे पुरावा म्हणून आहे, महाराष्ट्रात जन्म झाला आहे, हा पुरावासुद्धा तुम्हाला जोडावा लागेल. नंतर तिसरा डॉक्युमेंट आहे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, म्हणजे LC असेल तुमच्याकडे किंवा बोनाफाईड असेल, तुम्ही सध्या कॉलेजमध्येच असाल तर तुम्हाला कॉलेजमधून एक काहीतरी तुम्हाला बोनाफाईड वगैरे त्या ठिकाणी जोडावं लागणार आहे. चौथा डॉक्युमेंट असेल father caste certificate and validity जर उपलब्ध असेल तर. तर बघा, आपले जे फादर आहे, वडील आहेत, त्यांचं कास्ट सर्टिफिकेट जोडायचं आहे किंवा पब्लिकमध्ये जर त्यांच्याकडे Validity असेल तर व्हॅलिडिटीसुद्धा तुम्ही फादरचे जोडू शकता. वडिलांचं जात प्रमाणपत्र आणि जर त्यांच्या नावावर वैधता असेल तरच प्रती जोडायचं आहे.
आणि पाचवा डॉक्युमेंट आहे ब्लड रिलेटिव्ह Validity सर्टिफिकेट जर उपलब्ध असेल तर. आता ब्लड रिलेटिव्ह Validity हे काय आहे? आपले नातेवाईकमध्ये म्हणजे आपला काका असेल किंवा आपले जे रिलेटिव्ह असेल त्यांची जर Validity असेल तर ते व्हॅलिडिटीसुद्धा तुम्ही तुमचा ॲप्लिकेशनसोबत जोडू शकता. आता फॉर एक्झाम्पल कोणाचं जोडू शकतात? भाऊ, बहीण, काका, मामा, आत्या यांच्या वैधता प्रमाणपत्र जर असेल तर प्रक्रिया ही सोपी होते. तर बघा, हे डॉक्युमेंट जोडल्यानंतर आपल्याला ही आपलं जे Validity करण्यासाठी आपल्याला क्युरी येतात, ते क्युरी येत नाही, सोपं सिम्पल होऊन जातं. कारण नातेवाईकांचं Validity आहे, मग यांचा पुरावा असेल म्हणून त्यांनी लगेच आपले जी Validity आहे ती पुढे आपली फाईल लगेच पुढे सरकते. सहावा डॉक्युमेंट जर geological history ancestral proof, वंशावळ व इतिहास. आता वंशावळ इतिहास, वंशावळ तुम्हाला पंचायत समिती तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी वेंडरकडून तुम्हाला एक वंशावळ तयार करायचं आहे. आता वंशावळ कसे तयार करायचं? तर वंशावळ खापर पंजोबा, पंजोबा, वडील, आजोबा, काकू, नंतर आपलं अर्जदार, भाऊ, बहीण हे सर्व वंशावळमध्ये तुम्ही तयार करून घ्यायचं. म्हणजे तुम्ही जेवढ्या ॲप्लिकेशनसोबत डॉक्युमेंट अटॅचमेंट करताय तेवढे तुम्ही वंशावळमध्ये सुद्धा टाकायचं आहे. आणि वंशावळमध्ये तर तुमचा आजोबा, खापर पंजोबापर्यंत तुमची माहिती तुमच्याकडे असेल तर तुम्ही सर्व जसं तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये डॉक्युमेंट अटॅचमेंट करताय तसंच तुम्ही वंशावळसुद्धा तयार करून घ्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल पूर्वजांची माहिती यादी, उदाहरणार्थ आजोबा, पंजोबा, मूळगाव इत्यादी सर्व तुम्ही त्या ठिकाणी जोडायचं आहे. 7 नंबरचं डॉक्युमेंट आहे ॲफिडेट. ॲफिडेट काय असते? प्रतिज्ञापत्र असते. ॲफिडेट हे तुमची जात खरी असल्याचे न्यायालय शपथपत्र असते, त्याला ॲफिडेट म्हणतात. तर आपल्याला एक ॲफिडेट करायचं आहे, ॲफिडेटसुद्धा आपल्याला लागेल. ॲफिडेट कंप्लीट केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट डॉक्युमेंट कोणतं असेल? अदर एज्युकेशन डॉक्युमेंट. तुमचं शैक्षणिक कागदपत्रामध्ये अदर डॉक्युमेंट असेल ते सुद्धा तुम्ही जोडू शकता. फॉर एक्झाम्पल 10वी 12वी ग्रॅज्युएट प्रमाणपत्र, जात नमूद असल्याची उपयोगीसुद्धा तुम्ही हे डॉक्युमेंट अटॅचमेंट करू शकता. नेक्स्ट नंतर प्रोसेस काय असेल बघा, Cast Validity सर्टिफिकेट कशी मिळवायची? तर आपल्याला आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालयात जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचे आहे. स्टेप काय असेल, कास्ट व्हॅलिडिटीसाठी अर्ज कसं करायचं आहे? तर आपण कास्टसाठी कसं अर्ज करायचं तेही व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केले आहे. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तेही ऑलरेडी व्हिडिओ तयार केले आहे. तर आपण व्हॅलिडिटीसाठी आपल्याला ही प्रोसेस करतो आहे. तर व्हॅलिडिटीसाठी आपल्याला सर्व डॉक्युमेंट हे आपल्याला आवश्यकता असेल. आता SC ST कॅटेगरीसाठी जो 1950चा पुरावा जोडायचा आहे, तर 50चा पुरावा जोडण्यासाठी आपल्याला त्याच्यात आपल्याकडे जर नोंदी नसेल किंवा आपल्याकडे पुरावाच नसेल तर आपण काय करायचं आहे?
तर एक स्टॅम्प तयार करायचं. स्टॅम्प तयार केल्यानंतर काही आपले जे नियर बाय आपल्या विलेजमध्ये काही ओल्ड एजचे जे माणसं असेल त्यांचं काही प्रूफ घ्यायचं आणि जवळचं आणि त्यांना साक्षीदार म्हणून तुम्ही प्रतिज्ञा स्टॅम्प पेपर तयार करायचं. स्टॅम्प पेपर तयार करून आपण त्या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत सबमिट करायचं आहे. Maharashtra State Caste Security Committee, आता या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं काय करायचं, तुमचं ॲप्लिकेशन ऑनलाईन अप्लाय करू शकता. तुम्ही ऑलरेडी अप्लाय करून दाखवले, तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून. तर ही वेबसाईट, या वेबसाईटची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट तुम्ही तुमचं Validity अप्लाय करू शकता. आता ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे तुम्हाला, तर बघा, फॉर्म भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे. मी जे तुम्हाला डॉक्युमेंट म्हटले, तुमचं ॲप्लिकेशन फिलअप केल्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट कलेक्शन केलं असेल ते डॉक्युमेंट तुम्हाला काय करावं लागेल, जसं तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फिलअप करणार आहे, नातेवाईक रिलेटिव्ह जे असेल त्यांचं डॉक्युमेंटसुद्धा जोडणार आहे, तर त्या ठिकाणी ऑप्शन येणार आहे. तर ते डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. झेरॉक्स परती असेल तर तुमचं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन रिजेक्ट होईल. तर तुम्हाला काय करायचं, जे ओरिजिनल डॉक्युमेंट असेल, जे पण तुम्ही व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करताय, जे डॉक्युमेंट असेल ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. वन बाय वन सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करून द्यायचे आहे. प्रिंट काढण्यासाठी हार्ड कॉपी सबमिट करायचं आहे तुम्हाला. तर बघा, सर्व ॲप्लिकेशन फिलअप झाल्यानंतर शेवटी सबमिट केल्यानंतर आपल्याला एक प्रिंट ॲप्लिकेशनचं निघेल. ती प्रिंट तुम्हाला सर्व मूळ झेरॉक्स कागदपत्रासह नजीकच्या कास्ट सिक्युरिटी कमिटी कार्यालयात सबमिट करायचं आहे. आता ऑनलाईन बघा, असं नाही की तुम्ही ऑनलाईन केलं की म्हणजे तुमचं झालं सबमिट, फायनली सबमिट झालं असं नाही. तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करूनसुद्धा तुम्हाला ते ॲप्लिकेशनचं प्रिंट काढायचं आहे. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला जे सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले आणि जे डॉक्युमेंट आहे आपण ती त्या ठिकाणी जमा करणार आहेत, ते सर्व झेरॉक्स प्रती तुम्हाला काय करायचं, सेल्फ अटेस्टेडमध्ये सर्व ॲप्लिकेशनसोबत तुम्ही काय करायचं, अटॅचमेंट करायचं आणि जे आपले Cast Validity कार्यालय असेल त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला सबमिट करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला कमिटी व्हेरिफिकेशन. आता तुमचं जे ॲप्लिकेशन तुम्ही ऑफलाईनसुद्धा हार्ड कॉपीसुद्धा तुम्ही डॉक्युमेंटसहित झेरॉक्ससहित त्या ठिकाणी जमा केलं आहे आणि आता कमिटी व्हेरिफिकेशन केले जाणार आहेत. तुमचे डॉक्युमेंट खरोखर आहे का आणि तुमचं ऑनलाईनमध्ये जे तुम्ही अपलोड केले आणि झेरॉक्समध्ये दिले आहे ते खरोखरच आहे का, सर्व तुम्हाला ते तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जातील. नंतर ती प्रोसेस पुढे जाणार आहेत. नंतर Cast Validity Certificate मिळण्यासाठी सर्व काही योग्य असल्यास आपल्याला सर्व आपल्या डॉक्युमेंटमध्ये कुठलीही मिस्टेक नसेल, सर्व योग्य असेल तर आपल्याला आपली Validity 1 ते 3 महिने लागतात. आपल्याला 1 ते 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमची Validity तुमच्या घरपोच होणार आहेत. पोस्टाद्वारे किंवा आपण स्वतः त्या ठिकाणी जाऊन घेऊ शकता किंवा आपण ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करू शकता. ही तीन मेथड आहे. तर बघा, सर्वात जर तुम्ही Cast Validity apply केलं असेल किंवा एखाद्यांचं पाहिलं असेल तर ते डायरेक्ट काय होतं, पोस्टद्वारे पाठवली जाते, तिथे जायची गरज नाही. आता हे आपल्याला कास्ट सर्टिफिकेट Validity जे विभाग आहे ते मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, अमरावती हे कमिटी विभाग आहे. जर तुम्ही नंदुरबारचं एक्झाम्पल पाहिलं तर नंदुरबारचं ट्रायबल डिस्ट्रिक्ट आहे, तर हे नंदुरबारलाच आहे. आणि धुळे जिल्ह्यातला काही एक तालुका आहे, शिरपूर तालुका, तो तालुकासुद्धा नंदुरबारमध्ये ST category जे स्टुडंट आहे ते Validity करण्यासाठी ते नंदुरबारला अप्लाय करतात. बट आता चेंज झालं आहे, कारण ते कमिटी जे आहेत ऑफिस कार्यालय ते धुळ्याला पण तयार झालं आहे आणि धुळ्यालासुद्धा तुम्ही आता तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. हे शिरपूर तालुक्यात जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी आहे. तर या पद्धतीने आपण अर्ज आणि डॉक्युमेंट जोडायचं आहे. नंतर जर तुमच्या घरात आधी कुणाला Validity, Cast Validity मिळाली आहे असे, म्हणजे भाऊ, वडील, काका, तर त्या देखील लावलेल्या तुमचं केस मजबूत होते. तर काय होतं याच्यात, तुमच्या रिलेटिव्हमध्ये जे कोणी Validity असेल त्यांची जर Validity तुम्ही जोडली तर त्या ठिकाणी काय होतं, आपलं जे केस आहे ते पेंडिंगला राहत नाही आणि मजबूत होते आणि आपलं ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशनला जास्त प्रॉब्लेम येत नाही. सर्व कागदपत्र व्यवस्थितपणे क्रमाने लावा आणि मूळ प्रत ठेवून झेरॉक्स जमा करायचे. बघा, तुमच्याकडे मूळ प्रत ठेवायचं आणि झेरॉक्स जमा करायचं, नाहीतर काही विद्यार्थी काय करतात, डायरेक्ट डॉक्युमेंट ओरिजिनलसुद्धा त्या ठिकाणी हार्ड कॉपीसोबत जमा करून देतात आणि नंतर त्यांना पस्तावा येतो की आपण ओरिजिनल डॉक्युमेंट जमा केलं आहे. तर फक्त ओरिजिनल डॉक्युमेंट कोणता जमा केला जातो, जो तुमचा कास्ट सर्टिफिकेट असेल तो कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी तुमचं ओरिजिनल जमा केलं जाणार आहे. जर्नल हेरिंगच्या बोलल्यास जात इतिहास पूर्वजाची माहिती नीट समजून जा. तर बा एखाद्या वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी जर्नल हेरिंगला तुम्हाला बोलवलंच तर तुमचं जे पूर्वज आहेत किंवा तुमचं जे नीट तुम्हाला सर्व माहिती करून घ्यायचं आहे आणि कुठे काय आहेत आपलं पूर्वज आणि 1950चा पुरावा, 1950चा पुरावा नसेल तर काय करायचं तेही सोल्युशन तुम्हाला दिलं. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. मी व्हिडिओ फक्त डॉक्युमेंटसाठी तयार केलं होतं, पूर्ण प्रोसेस दाखवली. ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केले, ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, तर चॅनल सबस्क्राईब करून तो व्हिडिओ बघा, नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्या ठिकाणी तुम्हाला तो व्हिडिओची लिंक मिळेल. धन्यवाद.